नमस्ते, मी हसीना शेख. मला यूट्यूबवरून तोडकर सरांची माहिती मिळाली आणि मी यूट्यूब खूप बघत होते. मी गेल्या दोन वर्षापासून मी हा व्हिडिओ, सरांची व्हिडिओ पाहते आणि मी खूप एक्सायटेड होते की सरांचे व्हिडिओ, म्हणजे सरांना पर्सनली मला भेटायचं होतं, कारण मी हे दहा वर्षापासून माझ्या गुडघ्याचा त्रास मी सहन करत होते. मला पाच मिनटंही चालता येत नव्हतं आणि त्याच्यानंतर मला आज इतका त्या मसाज केल्यानंतर इतका फरक पडला की कम कमीत कमी सेवन्टी फाय पर्सेंट मी खूप चाल चालले आणि चालून मला खूप रिलॅक्स वाटते. असं वाटते की मला देवाने पुनर्जन्म दिला. मी इतकी खूप रडले आज, सरांना बघताच क्षणी रडले होते आणि ज्यावेळेस माझं मसाज सुरू होतं झाल्यानंतर मी त्या त्या असिस्टंट सोबत पण खूप रडले की मला आज तुम्ही सगळ्यांनी दुसरा जन्म दिला आणि म- मी खूप खूप आभारी आहे. आणि तुम सगळ्यांना मा- माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही तोडकर सरांच्या हॉस्पिटलला प्लीज आजार ज्यांना पण आहे त्यांनी या आणि इथं ट्रीटमेंट घ्या. नक्की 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 हंड्रेड पर्सेंट तुम्ही बरे व्हाल. मी अनुभवले म्हणून सांगते की मी एक दहा मिनिटाच्या मसाजमध्ये मला एवढा अनुभव आलाय. मी आले त्यावेळेस मला दोन दोन लोकांनी धरून आतमध्ये नेलं होतं आणि मी येताना वर शिडी उतरून खाली आले एकटी. मला खूप बरं वाटते, खूप रिलॅक्स वाटते. आजार शंभर टक्के इथं बरं बरा होणार ही मला खात्री होती. दोन वर्षापासून डॉक्टरनी सांगितलं होतं की तुम्हाला ऑपरेशनच हाच पर्याय आहे, पण मी ह्याच मुद्द्यावर ठाम होते की मी तोडकर सरांकडे गेल्यानंतरच माझा आजार बरा होईल. आणि माहीत नाही का पण तो मला आज अनुभवला पहिल्या ह्याच्यातच की मी सेवन्टी फाय पर्सेंट मला पूर्ण आराम मिळाला. मी एकटी वरून शिडी खाली चढून उतरून आले आणि एकदम चालताना मला कोणताही पेन झाला नाहीये. Thank you so much.